जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, महाराष्ट्रपुणेमाझाnews मध्ये सगळ्यांचे स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला आपण आज पाहत आहे महिला विकास परिवर्तन सामाजिक ट्रस्ट यांचा दुसरा वर्धापन दिन आता दोन दिवसापूर्वीच होऊन गेलेला आहे. तर त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी जागतिक महिला दिन गरीब गरजू महिलांना अनाथ आश्रममधील त्यांना साड्या वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी सुरेखाताई पवार संघटनेचे अध्यक्ष यांच्या शुभहस्ते होत आहे. कार्यक्रमाला संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित आहेत. लवकर साडी वाटपाचा कार्यक्रम चालू होत आहे. तसेच वृषाली विजय कुमार पेठे यांना साडी वाटप करत आहे व तसेच कांता रेणुके यांना सुद्धा यांना सुद्धा साडी वाटप करत आहे. संघटनेचे अध्यक्ष सुरेखाताई पवार यांच्या हस्ते व तसेच लीला लीलावती चिटवाल यांना देखील साडी वाटप करत आहे. संघटनेच्या हातून असे शुभ कार्य घडत राहो ही सदिच्छा. महाराष्ट्र पुणे माझा न्यूज पुणे.
फोटो बी निघतात.